क्रीडावृत्त. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आज ॲडलेड इथं सुरू झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेटनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केल्यावर त्यांच्या गोलंदाजांनी सलामीवीर कर्णधार शुभमन गिल याला केवळ नऊ धावांवर तर अनुभवी विराट कोहलीला शून्यावर बाद करून भारतीय संघाला दबावाखाली ठेवलं. त्यानंतर सलामीवीर रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांनी सावध खेळ करत भारताचा डाव सावरला. रोहित शर्मानं संथ सुरुवात केल्यानंतर अनुभव पणाला लावत संयमी खेळ करून त्र्याहत्तर धावांचं योगदान दिलं. श्रेयस अय्यरनंही एकसष्ट धावा करून त्याला चांगली साथ दिली. रोहित शर्मानं ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकदिवसीय सामन्यात एक हजार धावा केल्या असून अशी कामगिरी करणारा तो पहिला भारतीय ठरला आहे. रोहित आणि श्रेयस अय्यर बाद झाल्यावर अक्षर पटेल आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी डाव सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र ऑस्ट्रेलियाचा फिरकी गोलंदाज ॲडम झम्पा यानं चार गडी बाद करत भारतीय संघाला मोठी धावसंख्या उभारू दिली नाही. अखेरच्या काही षटकात हर्षित राणा आणि अर्शदीप सिंग या तळाच्या फलंदाजांनी केलेल्या झुंजार खेळीमुळे भारताला दोनशे पन्नास धावांचा टप्पा ओलांडता आला. महिला विश्वचषक क्रिकेटची बातमी.